नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो, तुमच्या जीवनातील सर्व दुःख दूर हो, हीच माझी महाराजांच्या चरणी प्रार्थना. प्रत्येक महिन्यात कृष्ण पक्षात जी chaturthi येते तिला आपण संकष्टी chaturthi म्हणतो आणि शुक्ल पक्षात जी chaturthi येते तिला विनायक chaturthi म्हणतो. तर ही जी तिथी असते ही गणपतीची उपासना करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची तिथी असते. या दिवशी व्रत वैकल्य केले जाते. पण जर का तुमच्याच्याने काही कारणाने जर का उपवास करणं नाही झाला तर तुम्ही या दिवशी गणपतीची आराधना पूजा ही नक्की करावी. आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे की प्रत्येक सांसारिक माणसाने गणपतीची संकट चतुर्थीच्या दिवशी पूजा आराधना करावी. त्यामुळे जीवनात सफलता येते, यश मिळते, वंशवृद्धी होते, प्रगती होते, बुद्धी विवेकची प्राप्ती होते. कारण की गणपती हे रिद्धिसिद्धीचं दैवत आहे, बलबुद्धीचं दैवत आहे. त्यामुळे संकट चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक सांसारिक माणसाने गणपतीची पूजा आराधना ही नक्की करावी. आता हा चैत्र महिना चालू आहे आणि चैत्र महिन्यातील पहिली chaturthi येते, म्हणजे कृष्ण पक्षात जी पहिली chaturthi येते तिला भालचंद्र संकष्टी chaturthi म्हणतात. उद्या आहे संकट chaturthi, तर आपल्याला कुठला उपाय करायचा आहे, म्हणजे कुणाचे लग्न जमत नसेल, कोणाला नोकरी मिळत नसेल, कुणाला संतान प्राप्ती होत नसेल तर त्यासाठी कुठला उपाय करायचा आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. संकष्टी chaturthi हा दिवस खूप महत्त्वाचा आहे गणपतीच्या उपासनेसाठी. उद्या अनेक गणपती भक्तांचा उपवास असतो. तर ही जी मी तुम्हाला सेवा सांगणार आहे अतिशय प्रभावी सेवा आहे. म्हणजे तुमच्या कसल्याही दुःख अडचणी असो त्यातून तुम्हाला मार्ग सापडत नसेल तर ही एक तुम्ही सेवा करून बघा आणि तुम्हाला नक्कीच तुमचा मार्ग सापडेल. परंतु ही सेवा तुम्ही अत्यंत श्रद्धेने आणि विश्वासाने करायची आहे. म्हणजे देवावरती एक दृढ विश्वास आपला हवा. कुठलीही सेवा करताना आपला देवावरती दृढ विश्वास हवा. मग तुम्ही कुठलीही देवाची जरी ती सेवा करत असाल तरीसुद्धा तुमचा विश्वास हा हजा हवाच, सकारात्मकता हवी, पॉझिटिव्हिटी हवी की मी जी सेवा करते आहे त्याने करतो आहे त्याने माझं काम हे होणारच, एवढा दृढ विश्वास तुमच्या मनामध्ये पाहिजे, श्रद्धा हवी, तेव्हाच तुमचं ते काम होणार आणि शंभर टक्के खात्रीशीर तेव्हा तुमची ती सेवा ही सफल होणार आणि तुमच्या मनोकामना पूर्ण होणार. कितीही दुःखे संकटे अडचणी आल्या तरी मी माझ्या देवापासून दूर जाणार नाही, हा विश्वास आपल्या मनामध्ये हवा. तुमच्या अनेक सेवा चालू आहेत, त्यासोबतच तुम्ही ही एक सेवा नक्की सुरू करा, याने तुमच्या इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. तर सेवा काय करायची आहे ते मी तुम्हाला सांगते. तर एका मंत्राचा जप करायचा आहे तुम्हाला एकशे एकवीस वेळेस रोज एका मंत्राचा जप करायचा आहे. असं तुम्हाला एकशे वीस दिवस करायचा आहे. रोज एकशे एकवीस वेळेस एका मंत्राचा जप असा तुम्हाला एकशे वीस दिवस करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे की मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. मंत्र असा आहे, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. या मंत्राचा जप तुम्हाला रोज एकशे एकवीस वेळेस करायचा आहे आणि असं तुम्हाला एकशे वीस दिवस करायचं आहे, म्हणजे चार महिने ही तुम्हाला सेवा करायची आहे.
तर तुमच्या घराजवळ कुठे मंदिर असेल, म्हणजे गणपतीचं मंदिर हे कुठेही असतेच, तर तिथे गणपतीच्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. तिथे एक नारळ, दोन विड्याची पाने, एक सुपारी आणि एक रुपयाचं नाणं घेऊन जायचं आहे. खोबऱ्याची वाटी न्यायची आहे, गुळाचा खडा न्यायचा आहे, जास्वंदाचं फूल किंवा कुठलंही लाल फूल न्यायचं आहे. गणपती बाप्पाला जास्वंदाचं फूल आवडते. जर तुम्हाला जास्वंदाचं फूल नाही मिळालं तर तुम्ही कुठलंही लाल फूल घेऊन जाऊ शकता. सोबत डाळिंबसुद्धा न्यायचं आहे. या सीझनमध्ये डाळिंब मिळतं, त्यामुळे तुम्ही डाळिंब हे सोबत न्यायचं आहे आणि डाळिंब हे हवंच, त्यामुळे तुम्ही डाळिंब आठवणीने घेऊन जायचं आहे. तर तुम्हाला काय काय न्यायचं आहे, एक नारळ, दोन विड्याची पानं, एक एक रुपयाचं नाणं, सुपारी नैवेद्यासाठी, एक खोबऱ्याची वाटी आणि गुळाचा खडा, जास्वंदाचं फूल किंवा कुठलंही लाल फूल आणि डाळिंब, हे सर्व तुम्हाला गणपतीच्या मंदिरात न्यायचं आहे. आणि उद्या दिवसभरात तुम्ही कधी कधीही गणपतीच्या मंदिरात गेलं तरी चालते. तर तुम्हाला गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन एक नारळ ठेवायचा आहे, त्यासोबत दोन विड्याची पानं ठेवायचं आहे, एक रुपया ठेवायचा आहे, त्याच्यावर सुपारी ठेवायची आहे आणि डाळिंब ठेवायचं आहे. पूजा करायची आहे त्या सुपारीची आणि त्याच्यावरती लाल फूल अर्पण करायचं आहे आणि आणि तिथे संकल्प घ्यायचा आहे. तर संकल्प काय घ्यायचा आहे, तुमच्या ज्या काही अडचणी असतील, ज्या काही समस्या असतील त्या गणपती बाप्पाला सांगायच्या आहेत आणि त्या दूर होऊ दे, माझी मनोकामना पूर्ण कर. तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल, तुम्हाला नोकरी मिळत नसेल, ज्या काही समस्या असतील त्या सर्व समस्या तुम्हाला गणपती बाप्पाला सांगायच्या आहे. माझ्या अडचणी दूर कर ही प्रार्थना गणपती बाप्पाला करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला म्हणजे तुम्ही तिथेच मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा जप तुम्ही एकशे एकवीस वेळेस करू शकता किंवा घरी आल्यावर देखील तुम्ही ही सेवा करू शकता. जर तुम्ही मंदिरात जर का हा मंत्र एकशे एकवीस वेळेस म्हटला, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा कर, तर चांगलंच आहे. पण तुमच्याच्याने जर का नाही झालं तर तुम्ही घरी आल्यावर देखील हा मंत्र म्हणू शकता, ही सेवा तुम्ही करू शकता. तर हा मंत्र तुम्हाला मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र तुम्हाला एकशे एकवीस वेळेस रोज असा एकशे वीस दिवस म्हणायचा आहे आणि तुम्हाला या सेवेचा अनुभव नक्की येईल. अनेक स्वामी भक्तांनी ही सेवा केली आहे आणि त्याचा अनुभव देखील त्यांना आला आहे. म्हणजे तुमच्या जीवनात काही संसारिक अडचणी असतील त्या दूर होतील, तुमच्या संतान प्राप्तीबद्दल काही अडचणी असतील, म्हणजे म्हणजे तुम्हाला डॉक्टरची ट्रीटमेंट पण चालू ठेवायची आहे, त्यासोबतच ही सेवा देखील करायची आहे. म्हणजे सायन्स आणि अध्यात्म या दोघांची जोड घालून पुढे जायचं आहे. गणपती बाप्पा तुमच्या इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण करेल, कारण की गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे. साध्या मोदकाने दुर्वाने प्रसन्न होणारा गणपती बाप्पा या आपल्या इच्छा मनोकामना कशा पूर्ण नाही करणार. त्यामुळे आपण सेवा करताना एकनिष्ठ राहावं आणि गणपती बाप्पाची सेवा करावं, कारण गणपती बाप्पा हा अत्यंत साधा आणि विघ्नहर्ता आहे आणि तो आपले विघ्न हे नक्कीच हरण करेल. एवढा दृढ विश्वास मनात ठेवून तुम्ही गणपती बाप्पाची सेवा नक्की करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.